पोट भरून खावा, नंतर म्हणू नका.
खाल्ले नाही.
हां ते
गरमागरम कांदा भजी धण्याच्या हाताचे स्पेशल
खावा.
मिरची.
हां
नमस्कार, नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मला सुट्टी, त्यामध्ये सुट्टीमध्ये आज भरपूर सारं घरातलं काम काढलेलं आहे, कारण की ज्वारी गहू चाळायचे होते, भरपूर दिवस झालं होतच नव्हतं. आज सकाळपासून कामामध्येच वेळ गेला, खूप रमणा काढल्यामुळं. आहे ते स्वयंपाक खाऊन बसले होते सर्वजण. आता चालले मस्तपैकी दुपारच्या वेळ झालेली आहे, त्यासाठी काय स्पेशल बनवावं म्हणून.
झालं का कांद्याचं असं डोक्यात
आता काय बनवायचं सुचत नव्हतं, त्यांनी म्हणले आता मी बनवतो स्पेशल तुझ्यासाठी. तर आता धणी बनवत आहेत मस्तपैकी कांदा भजी हो का. आणि ईश्वरची चालली आहे मध्ये मदत,
डोळ्याला पाणी येईना ग. हा
डोळ्याला पाणी आले कांदे कापाले त्यामुळं. आणि ईश्वरी बसले हो का साईडला. काय ईशू, ईश्वरी हे इकडं बघ, ईशूच्या डोळ्याला पाणी आले.
तिच्या डोक्यावर ठेवायची, असं डोक्यावर ठेवायचं, असं तिखट लागणार.
ए रुसूबाई रुसू,
असं डोक्यावर ठेवलं का मग पाणीच येत नाही डोळ्याला.
पाणी येणार का डोळ्याला? हाय ईशू, यायला आता डोळ्याला पाणी.
हो
बघा ईश्वरी वट्ट्यावर बसून आबाची मदत करायला आता.
हे असं कापायचं कांदा एकदम पातळ पातळ, एकदम स्लाईसमध्ये कापला जरा हे पाठीमागचा काढून टाकायचा भाग असा, आणि त्यानंतर एकदम
बघा आज मस्तपैकी कांदा भजियाची तयारी चालू आहे. स्पेशल कांदे भजी बनवते.
एकदम पातळ पातळ स्लाईस, जेवढं पातळ करता येईल तेवढं करायचं. हां ते डोक्यावर ठेवायचं. हां
वर ठेवू, वर डोक्यावर ठेवू, डोळ्याला पाणी येणार.
हां
हां हो का, असं कांदे कापताना त्याचं पाचोळा डोक्यावर ठेवायचं म्हणजे डोळ्याला जास्त पाणी येत नाही.
आहे का नाही इशू? हां
गावाकडचा घरगुती उपाय.
हां कांदा आहे. भजी खायची का? खायची? हो. हां
दोन मिनिटं ठेवायला लगेच काढायला, आबा पाणी आले डोळ्याला, आबा डोळ्याला पाणी आले.
हां हाय हाय हाय. हां येत नाही पाणी, असं ठेवलं का पाणी येत नाही.
बघा ईशूचा चेहरा कसं करते. ओ ड्रामेबाज, ड्रामेबाज, कोण आहे ड्रामेबाज? मी हाव. अरे बापरे, बघा ईश्वरी कशी आहे आमची ड्रामेबाज. ए ड्रामेबाज,
कांदा भजी
मस्त कुरकुरीत कांदा भजी करायचे आज. बघा कसे बनवतात आमच्या घरी कांदा भजे धणी आमचे स्पेशल कांदा भजी.
स्पेशल.
तुम्ही कसं बनवता ते पण सांगा कमेंटमध्ये.
व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा.
स्लाइस एकदम पातळ. बघा इथं भरपूर सारे कांदे कट करून घेतले तेव्हा.
आता चला याचे मसाले काढा आता.
हां चला आता बाकीची तयारी करून घेतो आता.
सरकार बस झाले एवढे. आता अगोदर सुरुवातीला आपण कांदा पूर्ण मोकळा करून घ्यायचा, असं
सुटसुट्टा
एकदम सुट्टा सुट्टा सुटसुटीत असं मोकळं मोकळं करून घ्यायचं पूर्ण एक एक धागा, नाहीतर मग ते व्यवस्थित होत नाहीत मग. झाले का असे असे करून घ्यायचे पूर्ण.
सुटसुटीत केले की तळतात पण छान. त्यासाठी इथं कोथिंबीर घेतल्या बारीक चिरून, त्यानंतर एक दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कट करून, ओवा, इथं आहे कॉर्नफ्लॉवर आहे हे
ओवा, कॉर्नफ्लॉ कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर असं कडक होतात थोडेसे.
कुरकुरीत.
सोडा वापरायचा नाही,
हां, त्यानंतर एक मोठी वाटी बेसन.
सोडा वापरायचा नाही, सोड्यामुळं मऊ होत्या
बेसन पीठ कमीच लागते, सोड्यामुळं काय होते.
मऊ होत्या. झाले का मोकळे असे? तर सुरुवातीला अगोदर जिरे, अगोदर मसाले टाकून घ्यायचं, त्यानंतर मग बेसन पीठ, हळदी पावडर अर्धा चमचा, त्यानंतर इथं लाल मिरची पावडर एक चमचा. लाल मिरची पावडर झाली त्यामध्ये आपण हिरवी मिरची हिरवी मिरची टाकल्या, एकदम बारीक कट करून टाकायचं, म्हणजे लहान लेकराच्या दाताखाली नाही आली पाहिजे. त्यानंतर ओवा, ओवा हातावरती असं चोळून टाकायचं, नंतर खलबत्त्यामध्ये थोडंसं क्रॅश करायचं, असं वाटायचं आणि मग टाकायचं, छान लागतं एकदम. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. हिरवी मिरची घेतल्या त्यामुळे लाल मिरची पण आपण कमीच टाकल्या. आता अगोदर हे पूर्ण मस मसाला कांद्याला लावून घ्यायचा, पूर्ण मसाला ओवा, जिरा, मिरची पावडर कांद्याला लागलं पाहिजे सगळं. त्यान त्यानंतर टाकू आपण कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर टाकली. तर हे पण मिक्स करून घ्यावं. कांदे आम्ही भरपूर घेतले. मस्त आज सुट्टी स्पेशल कुरकुरीत कांदा भजी पाव बघा अशा प्रकारे. आता ह्याच्यामध्ये खायचा सोडा वापरायचा नाही, ह्याच्यामध्ये टाकू आपण दोन चमचे बेसन पीठ. बेसन पीठ पण कमीच वापरायचं. आणि त्यानंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरनं असं कडकपणा येतो थोडासा, कुरकुरीत होता. गाड्यावर जसे भेटतात त्या पद्धतीमध्येच आपण करणार आहे. आता पाण्याचा वापर अगोदर करायचा नाही, लागलं तर टाकायचं, नाही तर नाही, कारण कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे अगोदर कांद्याचा वापर करायचा नाही.
छोटे छोटे कांदे होते त्यामुळे दहा बारा कांदे आम्ही कट करून घेतले. मिक्स करून एका वाटीमधलं एवढं पीठ राहिलेलं आहे, आणखी थोडंसं टाकतो याच्यामध्ये आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं अर्धी वाटीच्या वरती लागलेला आहे आपल्याला. पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाही. आणि वरी तेल तापवायला ठेवलेलं आहे आपला मसाला मिक्स होईपर्यंत, म्हणजे तेल पण आपलं गरम होतं, वेळेची बचत. कुणाकुणाला आवडते कांदा भजी खायला या पटापट. हे ऐकून ज्ञानेश्वरीच्या तोंडाला पाणी सुटलं.
काय म्हणे, ये बात सुन के तो मुंह में पानी आ गया.
मी स्पेशल कांदा भजी तयार. तर अशा प्रकारे हे मिक्स झालेलं आहे. तेल तापले तर आपण आता हे सोडून देऊ वर.
बघा मस्त झाले पीठ तर मस्त झाले बघा, छान एक जीव मिक्स झालेला आहे. हातानंच मिक्स करून घ्यायचं, हात भरताय म्हणून चमच्याने मिक्स केलं तर ते व्यवस्थित होत.
व्यवस्थित मसाला लागत नाही त्याला.
हां
बघा तेल तापलेलं आहे, आता आपण टाकू त्याच्यामध्ये. जास्त कडक नाही, भजी तळायसारखं तापलेलं आहे.
झाकण लावा. हा झाकण लावून तिथे ठेवा. आता मस्तपैकी गरमागरम भजी व्हायलेत. आता वास आले का मस्त बघा.
भजी पाव खायचा कुणा कुणाला खायचंय?
हा. मला.
हो हो हो, बर बर,
मी. आई.
ओके.
<laughs>
मला हा खाऊ की? बर बर बर.
कोण कोण खायचे ईश्वरी?
मी.
हा
सुरुवातीला असं थोडं थोडंसं असं मोकळं करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरमुळं असं एकूण एकाला जास्त चिटकतात, नाहीतर चिटकलं म्हणून जोरात करायला गेले की मग तेल उडून जाईल. मोकळे झालेत, आता आपण याला पलटी मारू.
थोडंसं तळले की मग हलवायचं, नाही तर चिटकले म्हणून चमच्यान जोरात हलवलं तर मधलं तेल उडत.
हां, कॉर्नफ्लॉवरमुळं असं चिटकून धरते त्याला. ज्ञानेश्वरीचा क्लासचा टाइम होलेला आहे आता,
क्लासच्या टायमिंग पर्यंत सगळं झालं पाहिजे आपलं.
नाहीतर मुंह में पानी मुंह में रह जाएगा.
<laughs> बात सुन के मुंह में पानी आया तो पानी पी के जाना पड़ेगा फिर, नहीं तो.
काय का ज्ञानेश्वरी?
<laughs> इकडं बघा ईश्वरीची काय मस्ती चालू आहे. इथं ब डब्यावर थांबून वरती थांबून आवाज करायला जोर जोराने.
आई, आई, ते तिकडे मला असं.
हा भरलेला आहे, किती ताकद काढायला येतो का त्याला सरकवायला.
नाही, आज भरले चाळून सगळं करून.
हा.
देखो देखो.
हो गए मस्त कुरकुरा लाल भजी तयार.
नाही, आणखी थोडंसं. अशा प्रकारे आपले भजी तळून तयार.
येस. तर भज्याचा पहिला घाणा रेडी झालेला आहे. भजे असे आहेत की तळून ठेवून एकदाच नाही खायचे, तळले की खायचे, तळले की खायचे, गरम गरम.
खावा की मी तळतो, तुम्ही खावा.
<laughs>
घ्या घ्या घ्या, ऐश करा आजच्या दिवस.
हा.
हे बघा, आहेत का नाही कुरकुरीत बघा.
ओ.
लॉट तुम्ही तोपर्यंत चालू करा. ज्यांना ज्यांना वास कंट्रोल होत नाही त्यांनी चालू करावे खायला.
तोपर्यंत दुसरा लॉट तयार होतोय तळून.
आणखी दुसरे दोन लॉट होते. आता हे पण असे मस्त तळून घेऊ, मग पूर्ण आपण सगळं झाल्यावर मग व्हिडिओ काढू आपण शेवटी.
खाऊ.
तर आता हे पण असे छान तळून घेतो, आणखी दोन लॉट होते. हां.
इशू हात.
आले बघा मस्त गरमागरम भजी, कांदा भजी कशी जाईल बघा, एकदम कडक, एकदम कुरकुरीत. हे बघा कसे जाईल कुरकुरीत. मी बघतो आता एक खाऊन.
टेस्ट नाही.
हां, मस्त मस्त. तर या सर्वजण खायला.
चला मांडी घालून बसा.
दे ग पुरींला.
काढते नाही एक त्याचे. बघा मस्त भजी तयार झालेत आणि आम्ही बसलोय आता मस्तपैकी गोल असा पाव मध्यभागी कट करायचा आणि मध्ये ठेवायचा मस्त हा कांदा खेकडा भजी. पाणी पिलं,
पाणी पिलो? हं. हं, खावा.
त्यासोबत वरती लावा अशी मिरची. बघा कशी झाली रेडी कांदा भजी.
एकच नंबर.
या कोणा कोणाला आवडते तुला आणि ईश्वरी.
ज्ञानेश्वरी घे की, ईश्वरी घे.
हा असं घ्यायचं हो का असं इशूला खाता येईल का असं?
घ्या. हा हा खा.
अरे बापरे, व्हेरी गुड.
ओहो, कसे लागाले? हा, छान झाले ग.
चावून खावा, चावून खावा. आबाला सांगा टेस्ट.
कसे झाले? ओहो, चला मारा ताव सगळ्यांनी आता.
या बघा स्पेशल
स्पेशल कांदा भजी तर ईश्वरी. पोट भरून खावा, नंतर म्हणू नका
खाल्ले नाही.
हां ते
गरमागरम कांदा भजी धण्याच्या हाताचे स्पेशल.
हं, खावा.
मिरची.
हां.
हम्म. हे हे घे, हे.
तिखट लागल नको.
नाही, कुरकुरीत झाले.
चला, आम्हाला द्या की हो.
बघा बघा, आमरा छोटा डॉन मिरची काट रहा है.
खावा, गरम गरम आहे तो पटपट. तर चला, आपण आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye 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 bye, tata. Shiv monkey.
तर आता आम्ही खाऊन घेऊया. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.